आयोजित केलं पारंपरिक मायणीकरांचं मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटतोय. सात गाड्यामध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळणार आहे. कोणाच्या नशिबात आहे एक नंबर, काही क्षणाचा अवधी.
गेल्या वेळेला हलगीवाले गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलं मायणीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. लढत चालू आहे दोन गाड्यामध्ये, परंतु शेवटच्या क्षणाला कुणाचा चालकपणा कामी येतोय आणि कोण होतोय एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर लढत झाली.
पलीकडे एक झोपला बघा, उठवा त्याला.
घ्या निकाली पंच या.
सुटसुटीत निकाल आहेत.